मिरजेत महात्मा गणेशोत्सव मंडळानं साकारला भव्य एकशे वीस फुटी झुलता पूल. झुलता पूल पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. मिरजेतील महात्मा गणेशोत्सव मंडळाचा दरवर्षी नाविन्यपूर्ण देखावा असतो. या देखाव्यामधून काहीतरी बोध मिळतो. मागच्या वर्षी या मंडळानं लग्नाला मुली मिळत नसल्याचा देखावा सादर केला होता, तर यावर्षी या मंडळानं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा एकशे वीस फुटी झुलता पुलाचा देखावा केलाय. हा झुलता पूल पाहण्यासाठी मिरजेत नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये.
दरम्यान या झुलत्या पुलाचा अन्य गावातील नागरिकांनी देखील आनंद घेतलाय. या झुलत्या पुलाच्या देखाव्याची मिरजेत चर्चा होतीये. असा हा झुलता पूल पहिल्यांदाच बनवल्यानं नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत आहे. हा पूल करण्यासाठी मंडळाचे मार्गदर्शक प्रशांत मोतुगडे, अध्यक्ष श्रेयश भेंडे, सचिव ओंकार मोतुगडे, ज्योतिर्लिंग मोतुगडे, चंद्रकांत क्षीरसागर, नरेंद्र मोतुगडे, रामा चौगले, वरदराज मोतुगडे, संकेत मोतुगडे, गौरव लामदाडे, राहुल लांडगे, अबू मंगसुळे, बापू मगदूम, नितीन बरगाले, प्रवीण तोडकर व इतर सर्व सभासद यांनी परिश्रम घेतला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.